Navi Mumbai Police सांची धडाकेबाज कारवाई, वर्षभरात गुन्हे उघडकीच्या प्रमाणात तीन टक्के वाढ. वार्षिक पत्रकार परिषदेत नवी मुंबई पोलीस दलाने दिली माहिती. नवी मुंबई पोलीस दलाच्या माध्यमातून गेल्या वर्षभरात अनेक गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले असून गुन्हे उघडकीच्या प्रमाणात तीन टक्क्यांनी वाढ झालेली पाहायला मिळत आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमातून आज वार्षिक पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेमध्ये दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसमध्ये घडलेल्या गुन्ह्यांचा तपशील आणि उघडकीस आलेले गुन्हे, जप्त केलेली मालमत्ता, इतर बाबींविषयी अधिकृत माहिती देण्यात आली. दरम्यान दोन हजार तेवीसमध्ये सहासष्टशे छप्पन्न गुन्हे दाखल होते, त्यापैकी अठ्ठेचाळीसशे त्र्याण्णव गुन्हे उघडकीस आले आहेत. तर दोन हजार चोवीस वर्षामध्ये त्र्याहत्तरशे एकोणसत्तर गुन्हे दाखल झाले असून त्यापैकी छप्पन्नशे सत्याहत्तर गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यामुळे दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये सन दोन हजार चोवीसमध्ये पोलिसांमार्फत गुन्हे उघडकीच्या प्रमाणात तीन टक्के वाढ झालेली आहे. वर्ष दोन हजार चोवीसमध्ये त्र्याहत्तरशे एकोणसत्तर गुन्हे उघडकीस आणले असून त्यापैकी शरीरविरुद्ध सातशे पंच्याऐंशी गुन्हे उघडकीस आणले, तर मालमत्तेविषयक अकराशे शहात्तर गुन्हे उघडकीस आणले. आर्थिक फसवणुकीबाबत चारशे एकवीस गुन्हे उघडकीस आणले आहेत. त्याचसोबत महिलाविषयक सहाशे सोळा गुन्हे उघडकीस आणले आहेत, तर अंमलबजावणीचे तेराशे बासष्ट गुन्हे उघडकीस आणण्यात नवी मुंबई पोलीस दलाला यश आलेलं आहे. दरम्यान नवी मुंबई परिसरात गुन्हेगारांची संख्या जरी वाढली असली तरी पोलिसांमार्फत कारवाईचे प्रमाण देखील वाढल्याचे पाहायला मिळत आहे.
त्यामुळे आपला अ, प्रयत्न आहे की गेल्या वर्षीचे जे काही स्टॅटिस्टिक्स आहे, स्टॅटिस्टिक्स हे सर्व काही नसतं, पण स्टॅटिस्टिकली आणि क्वालिटेटिव्हली आपण अ, सातत्याने बेटर करण्याचा प्रयत्न करत असतो, स्वतःचाच परफॉर्मन्स बेटर करण्याचा प्रयत्न करत असतो. ते निश्चितच अ, आनंद आणि समाधानकारक आहे की गेल्या अ, काही वर्षांच्या तुलनेमध्ये आपलं दोन हजार चोवीसची जी जे परफॉर्मन्स आहे ते अ, चांगलं झा अ, राहिलेलं आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा आपला मानस राहील आहे की आपण हे अजून याच्यापेक्षा उत्तम सर्व्हिसेस नागरिकांना द्याव्यात. वर्षभरात एफ आय यूची स्थापना झाल्यानंतर आपण असे नवी मुंबईतले सर्व हॉटस्पॉट्स आयडेंटिफाय केलेले आहेत. काही अ, मोठे मोठे प्लाझाज आहेत, ऑफिसचे स्पेसेस आहेत, ज्या ठिकाणी सातत्याने ही अशा स्वरूपाची फसवणूक करणारी लोक ऑफिस स्पेसेस भाड्याने घेतात, महिना दोन महिना चार महिना चालवतात आणि अ, अनेक लोकांना लुबाडून चालले जातात. तर अशा ऑफिस स्पेसेस आणि जे कमर्शियल स्पेसेस आहेत त्यांचं आपण मॅपिंग केलेलं आहे आणि आपली एफ आय you police स्टेशन्सच्या माध्यमातून सुद्धा आपण सातत्याने त्या ठिकाणी गस्त घालत असतो. आपलं बेसिक ड्युटी आपण अशा स्वरूपाची करत असतो की त्यांची जी अ, योजना आहे ही अ, सरकारी किंवा जे अ, नॅचरल मार्केट ड्रिव्हन फोर्सेस आहेत त्याच्या अ, घरात अ, बसून काम करत आहे की नाही आहे, कारण त्याच्यातल्या काही जेन्युइन पण स्कीम्स असतात, तर त्याचा अ, बलाबल ते अप्रोप्रिएटली असेस करणं आणि अ, त्याच्यानंतर त्याच्यावर अ, जर मार्केट रेटपेक्षा अवाढव्य असा काहीतरी प्रॉमिसेस रिटर्न्स ते जर अ, करत असतील आहेत, तर त्याच्यावर आपण अ, काही केसेस करतो आणि प्रिव्हेंट सुद्धा करतो. आपल्या काही चौकशा सुरू झाल्याबरोबर काही लोक गायब सुद्धा झालेले आहेत. काही लोकांना आपण ट्रेस केलं, कारण त्या लोकांचा काही इथे नामोनिशानच असायचा नाही. तर अ, ही एक सातत्यपूर्ण प्रोसेस आहे आणि आपण जर अवेअरनेसचे प्रोग्राम जर बघितले असतील तर आपला अ, विषय तोच आहे की लोकांनी मुळात फसू नये ह्याकरताच आपण मोठ्या प्रमाणात अवेअरनेसचे उपक्रम सुद्धा घेतलेले आहेत. कारण लोक अनफॉर्च्युनेटली बळी पडतात, कोणीतरी जास्त रेट ऑफ रिटर्न प्रॉमिस करतं त्याला. तर आमचं अ, नागरिकांना सुद्धा सातत्याने हीच अपील असते की मार्केट रेटपेक्षा खूप जास्त जर कोणी प्रॉमिस करत असेल कुठल्याही कारणास्तव, तर कृपया करून त्याला बळी पडू नका. आणि आमची हेल्पलाईन आहे double eight two eight one one two one one two या नंबरवर प्लीज हेल्पलाईनवर फोन करून आम्हाला कळवा.
अशा काही कंपन्या डिटेक्ट केल्या का?
असे अनेक गुन्हे आपण एफ आय यूचं युनिट स्थापन केलं आहे. गावंडची केस झाल्यानंतर शासनाने अ, अ, जो आदेश दिला होता त्याप्रमाणे आपण अ, नवी मुंबईमध्ये सर्वात अ, प्रथम अ, प्रायोगिक अ, स्तरावर तो एफ आय यूचा युनिट स्थापन केलं होतं आणि आपल्या एफ आय यूनी बरेच असे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स ऑलरेडी घेतलेले आहेत आणि असे अ, होऊ घालणारे अ, होऊ घातलेले स्कॅम्स ते प्रिव्हेंट सुद्धा केलेले आहेत. अ, टॉरेसवर सुद्धा आमचं वर्किंग खूप ॲडव्हान्स लेवलला गेलेलं होतं, तेवढ्यातच अ, ती बातमी फुटली आणि मुंबईमध्ये केस झाली आणि अ, आमची पण केली. आम्ही ॲक्च्युली त्याच्यामध्ये खूप सिस्टमॅटिकली चाललो होतो, पण त्याच्यामध्ये थोडासा विलंब निश्चित झाला, कारण आपल्याला एव्हिडन्स, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स हे फार महत्त्वाचं असतं इकॉनॉमिक ऑफेन्सेसमध्ये आणि तेवढ्यात ती मुंबईमध्ये केस झाली, त्याच्यामुळे आपल्याला पण फोर्सफुली ती केस करावी लागली.
अशी गुंतवणूक.